मालवणी kombi vade, मसाले, गावणे बिणे, आंबोळी, शेवये शेवये रस वगैरे सगळा.
आंबोळी. सगळा.
सगळं मालवणी kombi vade, सात सागवती बिगवती काय असत का मालवणचं तुम्ही रोज यावा, तुम्ही सगळ्यांनी यावा.
हो.
आणि आम्ही कोकणात नाही गेलेलेच असो.
हो. हो, पोंडा इथून गेलात तुम्ही?
हो, इथून कोंड्यात नाही गेलो, दरवर्षाकच येतो.
हो.
हो आता.
फुल महाराष्ट्रीयन स्टाईल, देशी स्टाईल मध्ये.
अरे वा, काय असं गुड, मस्त, छान, मस्त, एकदम फ्रेश.
बघा, सेंट पण आहे, अरोमा आहे.
हो, खूप चांगला सुगंध चांगला आला त्याचा एकदम छान छान. कशी दिली आंब्याची पोळी?
30 रुपयाला एक आहे.
30 रुपयाला एक. आणि आंबा पोळी 100 रुपये. फणस पोळी. हा, हे बघा, उकडे तांदूळ पण आहेत आपला पेजीसाठी. चिकन वडापाव आहे बनवलेला, बघू
पार पडले असे उपविभाग प्रमुख सन्माननीय चंद्रशेखर देखील आम्ही
कसा दिला चिकन वडापाव. तर मित्रांनो, काकांकडे इथे विक्रोळीमध्ये जेवढे माझे विक्रोळी व्हिडिओ बघत असेल तर काकांकडे या.
हो काका, हे बघा, मालवण तुम्ही कोंड्यातून नेलेले आहे.
पोंड्यातून येले असत, यांच्या स्टॉलला भेट द्या. चांगली एकदम मस्त की ताजी फ्रेश मच्छी तुम्हाला इथे खायला भेटेल. सुरमई, पॉपलेट, कोलमी, होय ना?
होय होय होय, मिळतली मिळतली.
आणि मालवणी पद्धतीने आणि घरगुती बनवलेला मालवणी मसाला. ओके. नमस्कार मित्रांनो, मी सनी माने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आता मी आलो आहे विक्रोळीमध्ये कन्नमनगर 1मध्ये. तर इथे कोकण महोत्सव 2024 हे भरलेलं आहे आणि आजच ओपनिंग आहे जी 5 डिसेंबर ते 15 डिसेंबरपर्यंत ही तारीख आहे. तर आता माझ्यासोबत माझा बंधू, माझे छोटे बंधू अभिजित बाने, हे यांचा स्वतःचा भजन मंडळ आहे. तर मित्र, तुझ्या भजनाचा नाव सांग मंडळाचा.
आमचं शिवशंभू प्रतिष्ठान साई भजन मंडळ विक्रोळी, त्याचं आता पहिल्याच दिवशी भजन आहे इथे.
ओके,
त्यांनी आज आम्हाला भजनाचा मान दिला आहे, साई भजन.
साई भजन मंडळ. तर आता आपण आतमध्ये जाऊया मेळाव्यामध्ये, स्टॉल लागले ते बघूया आणि माझ्या भावाचा भजन मंडळाचा आज कार्यक्रम आहे इकडे, त्याची थोडीशी आपण झलक घेऊया. हां, ओके, चला व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ आवडता व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला पहिल्यांदा बघता तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.
अनेक कलाकार आहेत. शिवशंभू प्रतिष्ठानतर्फे साई भजनाचा कार्यक्रम आपल्यासमोर सादर होईल. तसेच
पान आहे, गोड पान. कसे आहेत पान?
बनारस 20 रुपये का है.
20 रुपये. बनारसी पान.
मगाई 40 का है, गुजरात का स्पेशल 40 का है, तो 30 का है चॉकलेट पान.
सन्माननीय आमदार भाऊ राऊत,
ते लेडीजसाठी कपडे.
सगळे शिवसेनेचे दिग्गज पदाधिकारी सगळे आहे, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी
गोड लोणचा, तिखट लोणचा.
आपल्या सगळ्या रणरागिणी टाळ्याच्या
कसे दिले जाते?
रणरागिणी.
100 रुपया पाव.
खरं म्हणजे बाबा मी काल जोगेश्वरला गेलो होतो. महिलांची संख्या अप्रतिम आहे. तिकडे बघ, तर मी आभार मानले पाहिजे महिलांचे आभार. का रे बाबा, महिला मंडळाचे आभार द्यायला पाहिजे. हा कोकण महोत्सव भरत असताना खरोखरच आनंद वाटतो की दरवर्षी म्हणजे दर वर्षाला येणारा हा आपला एक 8 ते 10 दिवसाचा सण आहे आणि आपण सर्वजण मान सन्मान विसरून
इथे कसे दिले काका हे पाकिट? कसे दिले?
आपला तख्ता कसा होईल, लोकांना त्याचा आनंद कसा लुटता येईल हे आपण नेहमी पाहत असतो.
हां, हे 50.
आणि म्हणून कार्यसम्राट आमदार हे सदैव आपल्या बरोबर असतात. प्रत्येक उत्सवामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये, शाळेमध्ये, कुठेही असतील तर ते प्रत्येक क्षेत्रामध्ये आपलं योगदान देतात, योगदान
कसे दिले आंब्याची पोळी?
30 रुपयाला एक आहे.
करतात आणि त्यामुळे कार्यक्रमाला एक मजा येते.
30 रुपयाला एक. आणि आंबा पोळी 100 रुपये.
म्हणून मगाशी मी फोन केला, अहो कुठे आहे, वाट कुठलेच काढत आहे, कुठे आहे तुम्ही?
फणस पोळी.
अरे मी तयार आहे म्हणाले. मी तयार आहे, तुम्ही का फोन नाही केला?
कोकमची बॉटल कशी?
तर म्हटलं सगळी तयारी होऊ दे, तुम्ही या.
कोकणची 90 रुपयाला आहे, आगळ आहे तो.
आगळ, कोकम आगळ.
आणि असं म्हणजे आमदार आपले वाट
अरे काही नाही पण आहे.
कैरी पण नाही.
ही किती?
बघत असतात की कधी बाबा हा कार्यक्रम सुरू होतो आणि या कार्यक्रमाला जायला पाहिजे.
ती 100 रुपयाला आहे, अर्धा लिटर आहे.
अच्छा. आणि हे लाडू?
आता त्यांनी तगादा लावलेला आहे, मला एका पवईला जायचं आहे.
लाडू 60 रुपयाला आहे, शेंगदाणा 80,
आता थोडं आराम करा,
शेंगदाणा 80. आणि खाजा?
खाजा 50 रुपया.
खाजा 50 रुपये.
आता निवडणूक लय लांब, 2029 आली तरी पण आहे त्यांचं बरोबर आहे.
कुठून आणलात तुम्ही हे सगळा?
तरी पण ज्यांनी
मालवण.
अच्छा, मालवणवरून आणला. कुठच्या कुडाळ काय कुठून?
अटीतटीचे म्हणता येणार नाही, पण ती
नाही नाही, प्रॉपर मालवण.
प्रॉपर मालवणवरून.
अटीतटीची निर्माण करण्याचं काम या आघाडी
अरे वा वा. तुम्ही मालवणचे तर प्रॉपर? कुठचा गाव तुमचा?
अडी अडी.
सरकारने केलं.
गाडी आडी आडी आडी.
म्हणजे आपल्याला असं वाटलं होतं की आपण सहजरित्या निघून जाणार. कदाचित दिपाळीचे ज्यांनी ज्यांनी अंदाज केले होते सगळे अंदाज फुकट गेले आणि त्या अंदाजाकडे त्या पलीकडे जाऊन लोकांनी मतदान केलं. परंतु लोकांना मला एकच सांगायचं, आपण सगळे कार्यकर्ते आहात, लोकांना आम्हाला एकच सांगायचं.
संपूर्ण ईव्हीएम मशीन महाराष्ट्रामध्ये सेट केल्या गेल्या होत्या. लोकसभेला जी निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये विधानसभेला ज्या ज्या ठिकाणी लीड होता शिवसेना महाविकास आघाडीचा, त्या त्या ठिकाणी ईव्हीएम प्रत्येक परफेक्ट बूथ वाईज
आजी कसे दिले हे सगळे? 100 रुपये पाव किलो. म्हणजे वेगवेगळे रेट आहे. कुठचा कुठचाही घे, 100 रुपये पाव किलो.
आपण
कैरी लोणचा, हे जा करवंदाचा लोणचा,
आणि त्यापेक्षा सुद्धा सरकारच्या विरोधात आपण
हा ससून लोणचा.
मिरची लोणचा,
आपली शिवसेनेची
तिखट लिंबूचा आणि
गोड लिंबू,
आघाडी आहे, शिवसेनेचे
हा गोड लिंबू,
आवळा
कार्यकर्ते आहे, शिवसेनेची महिला
आवळा,
आणि मुरंबा आहे, चुंदा आहे,
आघाडी आहे, या सर्वांमुळे आपण त्यांच्यावरती
हा तुंदा,
आंबोशी आहे,
मात करू रिझल्ट आपण जिंकलो.
आंबूसी,
ही मिरची आहे
म्हणून त्यांच्या
हा, आणि एक कच्ची, एक कैरी, कच्ची कैरी.
शिमला कच्ची, अजून कारला ओतलंय नाही, हे डबा आता हा सगळं.
आता कारला वतूचा अजून.
हा अजून हा.
आता आमदार खूप काम जिंकलंय,
आणि कुठचा एक आहे 100 रुपये पाव किलो. धन्यवाद, मस्त आहे.
तुम्हाला पण बोलता येत नाही का? म्हणजे कोणीतरी काहीतरी सांगायचं आणि त्याचा पाठलाग करायचा.
कसे दिले काका हे पीठ बाजरीचा?
लोकशाही प्रणाली कुठेतरी
60 रुपये पाव आहे. आणि सगळे 60 रुपये वेगवेगळे रेट.
परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला मतदानाचा अधिकार दिला, मतदानाचा अधिकार खऱ्या अर्थानं वापरून आमच्यावरती होणारा अन्याय, आम्हाला मिळणाऱ्या सोयी सुविधा, आम्हाला ज्या काही गोष्टी या राजकीय पक्षांकडून,
अच्छा. आणि एक खाजा आणि खाजा 50 रुपये आणि शेव लाडू 60 रुपयाला. हे कसा फणसाचे गळे सुकवलेलं? 80 रुपये. हे बघ malvani vade पीठ पण आहे, malvani vade पीठ 70 रुपये.
महानगरपालिकेकडून, म्हाडाकडून ज्या काही सुविधा मिळाल्या पाहिजे त्या सुविधा मिळवण्याचं आणि ते देण्याचं काम त्या सरकारनं करणं आवश्यक आहे, कारण त्याचं कर्तव्य आहे.
आंबोळी पीठ 70 रुपये. ओके. हा, हे बघा उकडे तांदूळ पण आहेत आपला पेजीसाठी.
ही कर्तव्याची भावना ठेवून हे काम केलं, परंतु कर्तव्याची भावना
कसे दिले उकडे तांदूळ? 70 रुपये अर्धा किलो.
सत्ता कशी मिळेल, महाराष्ट्र लुटता कसा येईल, भ्रष्टाचार कसा माजवता येईल, हे सगळं पाहण्याचं काम हे आघाडी सरकार केलेलं आहे.
हे बघा पोहे पण आहेत. पोहे कसे दिले? 70 अर्धा. Konkan बिकन का कोकणातून घेऊन येलात? कुडाळचे. अरे वा, मस्त.
कारण ते सतर्क राहायला पाहिजे.
हे पॅकेट बनवून ठेवले.
आपण म्हणतो रात गई बात गई, आलेली वेळ पुन्हा येत नाही. काही लोकांनी त्या पद्धतीनं मतदान केलेलं आहे.
एक विशेष सत्कार या ठिकाणी होतोय.
चिकन वडापाव. हा आहे का बनवलेला आहे?
धन्यवाद भाऊ.
बघ त्यांच्याकडे <laughs>
यानंतर ज्यांनी या निवडणुकीत प्रचार प्रमुख म्हणून आपली जबाबदारी पार पाडली असे उपविभाग प्रमुख सन्माननीय चंद्रशेखर जाधव साहेब यांचा देखील आम्ही शॉल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सत्कार करतोय.
दाखवूया ना. चिकन वडापाव आहे बनवलेला, बघू कसा दिला चिकन वडापाव? अच्छा मेनू. हे बघा इकडे पण चिकनची एक एक व्हरायटी ठेवली आहेत छान छान. चिकन तंदुरी आहे, चिकन कबाब आहे आणि इथे तुम्हाला फ्राय करून देणार. आणि इथे बघा शुरमा पण बनवत आहेत, शुरमाचा पण स्टॉल इकडे. ते हे बघा इथे तुम्हाला पाया सूप मिळेल, चिकन मोमोज मिळू शकतो आणि इथे वडापाव पण आहे, चिकन वडापाव आहे. अरे वा, सध्याच किचन या स्टॉलचं नाव आहे. आणि इथे रेट लावलेत बघा. बनवून फ्रेश भेटणार एकदम ना, एकदम फ्रेश भेटणार. हा इथेच बनवणार.
इथेच बनवतो, घरी बनवतो आणि इथे परत घेऊन येतो. आणि जे वडा आहे ना, मटेरियल आणतो आणि इथे फ्राय करतो.
अच्छा इथं. हां हां, ओके. अच्छा
इथेच बनवतो, पाया पण दोन्ही फक्त गरम करून.
Okay okay.
आणि आपला एकदम फुल महाराष्ट्रीयन स्टाईल, देसी स्टाईलमध्ये.
अरे वा, काय
पाय
गोड पायस.
असं गुड, मस्त, छान, मस्त, एकदम फ्रेश.
बघा, सेंट पण आहे, अरोमा आहे.
हो, खूप चांगला सुगंध चांगला आला त्याचा एकदम छान छान.
आणि चिकन वडापाव आहे आपल्याकडे. This is all chicken का mince in this and outer covering same like batata vada, but it is inside chicken, boneless chicken.
अच्छा, हा ठीक आहे. अच्छा,
हे फक्त आपल्या स्टॉलला आहे.
आपल्या स्टॉलला.
आता अजून एक दोन्ही प्रयत्न केले असतील, माहीत नाही मला.
आणि ही चटणी आहे ना, ही घरातच केलेली आहे.
घरी केली आहे.
अच्छा, हे घरी बनवले घरगुती चटणी.
हा, घरगुती चटणी आहे.
हे बघा, ही घरगुती चटणी बनवलेली आहे चिकन वडापाव सोबत.
हे पण ग्रीन
ही
आणि ही पण
चटणी, पुदिना चटणी,
पुदिना चटणी आहे. All homemade, all homemade, totally homemade.
it's all home made.
Momos वगैरे all homemade.
Very nice, very nice, good good.
Chicken वडे आहे.
हे बघा, this is chicken vada,
अरे वा, हे chicken vade, chicken vada.
same like batata vada.
अंडा वडा बघितला, पण आता चिकन वडा पण बघितला.
तुम्ही ट्राय करा ना.
<laughs> हो, येतो आम्ही तुम्हाला फिरून येतो तुम्हाला शूटिंग. चला, thank you. हा, मस्त, thank you.
हे मेन तुझे सागर किनारा फेमस.
हां, सागर किनारा फोंडा घाट अजून सुरुवात नाही केली आणि आता सुरुवात करतात. आपल्या फोंड्यावर येईल. हो, अजून सुरुवात नाही केला ना तुम्ही मच्छी?
पण उद्यापासून.
उद्यापासून ना? आज गुरुवार इलो म्हणून जरा आज वेज असताला, होय ना?
होय होय, मेस्तरवार येईल, मेस्तरवार येईल. होय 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 होय.
आता उद्यापासून सुरू करताला मच्छीचे
मालवणी kombi vade, मसाले, गावणे बिणे, आंबोळी, शेवय शेवय रस वगैरे सगळा सगळं मालवणी kombi vade, सात सागोती बिगोती काय असत ना मालवण.
आंबोळी सगळा. हो
तुम्ही रोज यावा, तुम्ही सगळ्यांनी यावा.
हो हो, फोंडा इथून येलात तुम्ही.
आम्ही कोकणात नाही गेलेलेच असो. हो, इथून कोंड्यात नाही येलो, दरवर्षाकच येतो.
हो
हा, दरवर्षात येतो आम्ही, दरवर्षी खाऊन जातो.
हो, दत्तादेवीने, हा दत्तादेवीने ही जत्रा भरवली.
हो
येतो आणि खाऊन जातो.
दरवर्षी आम्ही आनंदात अगदी आनंद देतो.
हो, भाव सांगत होता तुम्ही दरवर्षी येता उतळे. मस्त याडे, बरं वाटलं भेटा तुमका.
होय होय होय, दरवर्षी अगदी असतो. मालवणी आयटम खेकडा कोलंबी सगळे मालवणीचा घराकडे तर आज जरा बनवून नाही ना.
आज कसा गुरुवारी लो म्हणून नाही बनवू आणि कोण खाताला नाही. मार्गशीर्ष सुरू झाला ना आज गुरुवार, पहिलंच गुरुवार.
हो, उद्या पहिलेच गुरुवार म्हणून आज जरा सेटिंग फक्त केला.
हो,
उद्या सगळे तुम्ही अगदी यावा कोकणच्या बाजारात रोज यावा.
उद्यापासून लावा मग येतले सगळ्यांका सांगा. हो हो हो.
हा, वडे सगोती.
तर मित्रांनो, काकांकडे इथे विक्रोळीमध्ये जेवढे माझे विक्रोळी व्हिडिओ बघत असेल तर काकांकडे या.
हो काका, हे बघा मालवण कोंड्यासून दिलेले आहे.
फोंड्यातून येले असत यांच्या स्टॉलला भेट द्या. चांगली एकदम मस्त की ताजी फ्रेश मच्छी तुम्हाला इथे खायला भेटेल. सुरमई, पॉपलेट, कोलमी, होय ना?
होय होय होय, मिळतली मिळतली.
आणि मालवणी पद्धतीने आणि घरगुती बनवलेला मालवणी मसाला.
हो,
ओके, चला
दुकान लावलं वाटा लावलं वरला.
वर ना लावलंय, लावलंय वर बघितलं नाही. सागर किनारा होंडा का. तिथं पिझ्झा आहे, पिझ्झा बर्गर.
कैसा दिया पापड़? 50 रुपये का एक मसाला पापड़. कैसा दिया मंचूरी? नूडल्स 50 रुपये और मंचुरी 70 रुपये. काय मॉजिडो कसा आहे? 70 रुपये, 80 रुपये. हे सूची असेल याच्यामध्ये. ह्याची कशी आहे केक? 50 रुपये.
एक ही गोली, एक ही गोली, दो ही गोली दिया क्या?
वा वा. आजच jatra सुरू झाली आहे आणि आज पहिला गुरुवार आहे, म्हणून कसा झाला आज जरा पब्लिक कमी आहे तर, आणि उद्या शुक्रवार आहे तर उद्या याच्यापेक्षा गर्दी असणार आणि शनिवार रविवार तर विचारायला नको, एवढी गर्दी असणार.
आलेल्या सर्व प्रेक्षकांचे, साई भक्तांचे हार्दिक स्वागत. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
मित्रांनो, खूप मोठी jatra भरली इकडे आणि मजा आली. आणि शिवशंभू प्रतिष्ठान हे भजन मंडळ अतिशय एवढे चांगले सुंदर गाणं बोलत होते ना, तर ते मला इथून उठण्यासारखं वाटत नव्हतं. पण मला जायचं डोंबिवलीला. आता वाजले 10:15, तर मला जायपर्यंत 11:15 11:30 होणार. पण मजा आली. काय गाणी घेतात एक मस्त साईबाबाची ना, खूप अतिशय छान सुंदर अशी गाणी घेतात. तर तुम्हाला सुद्धा ही जे हा भजन तुमच्या एरियामध्ये पाहिजे असेल काही कार्यक्रमासाठी तर मला कॉन्टॅक्ट करा. तर असेच मी तुम्हाला आता छान छान असे कोकणातले बोला, मुंबईचे बोला, आता कसे दहीकाले सुरू झाले सगळीकडे, कोकण महोत्सव सुरू झाला आहे. तर आता मी विक्रोळीचा महोत्सव फिरलो, मजा आली फिरायला. चला मग आता लवकर लवकर आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. ओके, ते व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला पहिल्यांदा बघता तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.